Audio Jungle. Audio Jungle.
मतमोजणी प्रक्रिया संपेपर्यंत मद्यविक्री मनाई आदेश जारी. सोलापूर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने मतमोजणीनिमित्त दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यातील सर्व घाऊक मद्यविक्री, सर्व किरकोळ मद्यविक्री व ताडी विक्री अनुज्ञप्त्या मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आणि निकाल जाहीर होईपर्यंत बंद ठेवण्याबाबतचे सुधारित आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जारी केले आहेत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने मतदान व मतमोजणी प्रक्रिया शांततेत व भयमुक्त वातावरणात पार पाडावी याकरिता जिल्ह्यातील सर्व घाऊक व किरकोळ मद्यविक्री दुकाने, ताडी विक्री दुकाने दिनांक पाच मे दोन हजार चोवीस ते सात मे दोन हजार चोवीस रोजी प्र मतदान प्रक्रिया संपेपर्यंत बंद ठेवण्याबाबत तसेच मतमोजणीनिमित्त चार जून दोन हजार चोवीस रोजी पूर्ण दिवस बंद ठेवण्याबाबत आदेश निर्गमित करण्यात आले होते. सदर आदेशात अंशतः बदल करण्यात आला असून मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत मद्यविक्री मनाई आदेश सुधारित आदेश जारी केले आहेत. सर्व मद्यविक्री अनुज्ञप्तीविरुद्ध धारक व ताडी विक्री अनुज्ञप्तीधारक यांनी सदर आदेशाचे काटेकोरपणे पालन करावे. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या अनुज्ञप्तीधारकाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यातील तरतुदीनुसार कठोर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असेही आदेश.